Education is enlightenment या वाक्याला पूर्णतः अर्थपूर्ण बनवणारे, शिक्षणाच्या माध्यमातून सबंध जगाला आपल्याकडे लक्ष वेधून घेण्यास भाग पाडणारे घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. आजच्या दिवशी म्हणजेच 14 एप्रिल 1891 या वर्षी मध्य प्रदेशातील मऊ या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला होता. मित्रांनो, आज एक पदवी मिळवत असताना आपल्याला किती दमछाक करावी लागते हे आपल्याला माहित आहे. मात्र त्या काळामध्ये ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षणापासून परावृत्त करण्यात येत होतं, त्यावेळेस त्यांनी परदेशात जाऊन कोलंबिया विद्यापीठात त्यांनी अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठात त्यांनी PhD पूर्ण केली होती. तसेच लंडन विद्यापीठातून DSc, MSc देखील पूर्ण केली. तसेच जर्मनीतील बॉन विद्यापीठातून कायद्याचं शिक्षण देखील पूर्ण केलेलं होतं. एकूणच त्यांनी म्हणजे शिक्षणासाठी महत्वपूर्ण असं योगदान पुढे दिल्याचे आपल्याला दिसून येतं. त्याच माध्यमातून जे घटक शिक्षणापासून वंचित होते त्यांच्यासाठी शिक्षणाच्या माध्यमातून आर्थिक उन्नती करण्यासाठी 1924 या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केली होती. 1928 मध्ये डिप्रेस्ड क्लासेस एज्युकेशन सोसायटीची देखील त्यांनी स्थापना केली होती. पुढे 1946 मध्ये पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून त्यांनी सिद्धार्थ कॉलेज आणि मिलिंद कॉलेजची देखील स्थापना केली होती. यानंतर 1947 या वर्षी घटना निर्मिती होत असताना त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना घटना मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून निवडण्यात आलेलं होतं. पुढे आपल्या हक्कांसाठी लढा देत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथील चवदार तळे सत्याग्रह असेल किंवा काळाराम मंदिर प्रवेश असेल यातून त्यांनी समानतेसाठी लढा देखील दिला होता. यानंतर बहिष्कृत भारत, मूकनायक, प्रबुद्ध भारत, जनता, समता इत्यादी वृत्तपत्राच्या माध्यमातून त्यांची प्रगल्भ पत्रकारिता देखील आपल्याला पाहायला मिळते. यानंतर अनेक ग्रंथांची देखील त्यांनी निर्मिती केली होती. त्यापैकीच Who Were Shudras, Riddles in Hinduism, Caste in India, Ranade Gandhi आणि Jinnah, Buddha and his Dhamma, Waiting for Visa, Thoughts on Pakistan इत्यादी ग्रंथांची देखील त्यांनी निर्मिती केलेली होती. यानंतर नाशिक या ठिकाणी त्यांनी हिंदू म्हणून जन्माला आलो तर हिंदू म्हणून मरणार नाही अशी प्रतिज्ञा केली होती आणि या प्रतिज्ञेला स्मरून त्यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर या ठिकाणी आपल्या लाखो अनुयायांसह त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा देखील घेतलेली होती. आजचा दिवस 14 एप्रिल हा त्यांचा जन्मदिन, नॉलेज डे, ज्ञानदिन म्हणून देखील सर्वत्र साजरा केला जातो. The officer your personal मेंटरच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.
The Officer Your Personal Mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.